सर्वांना नमस्कार. शाळा व्यवस्थापन समिती इतिवृत्त, इतिवृत्त लेखन नमुना माहे डिसेंबर 2025. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. शाळा व्यवस्थापन समिती सभा क्रमांक 7, ठिकाण जीप प्राथमिक शाळा, दिनांक, वेळ, अनुक्रमांक, सभासदाचे नाव, पद, सही आणि खाली नंबर टाकून आपण जेवढे सदस्य असतील तेवढ्या सदस्यांचे नाव लिहून पुढे सह्या घेणार आहात. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझ्या WhatsApp ग्रुपची लिंक देत आहे. जर तुम्ही जॉईन होऊ इच्छित असाल, नवनवीन माहिती मिळवू इच्छित असाल तर ग्रुपला जॉईन होऊ शकता. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सौ यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा संपन्न झाली. सर्वप्रथम शाळा व्यवस्थापन समितीचे सचिव श्री सौ यांनी उपस्थित सर्वांचं स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते संमत करण्यात आले. पहिला विषय, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. हा ठराव आपण दरवेळेला लिहितो त्याच पद्धतीने लिहायचा आहे. मित्रांनो, आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीला आपण काही विषय हे दर सभेला घेतलेच पाहिजे, जसे की विद्यार्थी प्रगती, शालेय पोषण आहार, विद्यार्थी सुरक्षा असे काही विषय आहेत की पुन्हा पुन्हा घेतले जात आहेत. तुम्हाला जर घेऊ इच्छित नसाल तर ते विषय घेऊ नका. पुढील विषय मूल्यवर्धनाबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील विद्यार्थ्यांना मूल्य शिक्षण, मूल्यवर्धन हा विषय नवा नाही, परंतु आजच्या काळातील परिस्थिती खूप बिघडली असल्यामुळे मुद्दामहून मूल्य शिक्षण देणे, मूल्यवर्धन करणे काळाची गरज आहे असे सांगितले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती मूल्यवर्धनाचे महत्त्व, त्यांचा उपयोग, मूल्यवर्धनाच्या तासिका यावर चर्चा झाली आणि मुलांना शिक्षक व पालकांनी मिळून मूल्यवर्धन करण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 3, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेबाबत. ठराव क्रमांक 3, PM पोषणची नोंदवही व प्रत्यक्ष साठा समितीने तपासला असता नोंदवही व प्रत्यक्ष साठा बरोबर असल्याचे आढळून आले. त्याचबरोबर समितीतील काही सदस्यांनी जेवणाची चव घेतली असता जेवणाचा दर्जा, गुणवत्ता, स्वच्छता उत्तम असल्याचे सर्वानुमते सांगण्यात आले. याचबरोबर पूरक आहाराबाबत चर्चा केली असता दर बुधवारी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पूरक आहार देण्यात येतो असे सांगितले असता सर्वानुमते PM पोषण बाबत समाधान व्यक्त करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 4, क्रीडा स्पर्धाबाबत.
ठराव क्रमांक शासन आदेशानुसार दरवर्षी केंद्र, बीट, तालुका, जिल्हा स्तरावर क्रीडा स्पर्धा घेण्यात येतात आणि आपली शाळा यात सहभागी होत असते. यावेळी विद्यार्थी सुरक्षितता महत्त्वाची असते या विषयावर चर्चा केली असता विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना व शारीरिक विकासासाठी विद्यार्थ्यांना स्पर्धेत सहभागी करावे व सहभागी करून घेण्यापूर्वी पालकांचे स्वजबाबदारीवर विद्यार्थ्यांना पाठवण्याबाबतचे संमतीपत्र लिहून घेण्यात यावे व विद्यार्थ्यांना सहभागी करून घ्यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 5, दूर अंतरावरून ये जा करणाऱ्या विद्यार्थ्याबाबत. ठराव क्रमांक कोणत्याही शाळेमध्ये 1 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरून प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्याबाबत परिवहन समिती कार्यरत असते. 1 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरील विद्यार्थ्याविषयी चर्चा केली असता शाळेत 1 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरून येणारे विद्यार्थी आपल्याकडे नाहीत, सर्व विद्यार्थी शाळेच्या परिसरातीलच आहेत असे सांगण्यात आले. तसेच शाळा सुटल्यावर सर्व वर्ग बंद करणे, वर्गातील विद्यार्थी सर्व बाहेर आलेत की नाही ते पाहणे व सर्व विद्यार्थी गेल्याशिवाय शिक्षकांनी शाळा परिसर सोडू नये असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 6, विद्यार्थी प्रगतीबाबत. ठराव क्रमांक प्रत्येक वर्गाच्या अध्ययन निष्पत्तीवर आधारित विद्यार्थ्यांची प्रगती सभेसमोर सादर केली. यात प्रत्येक वर्गातील मागे असलेल्या विद्यार्थ्याबाबत चर्चा केली असता जादा वर्ग घेऊन शिक्षकांनी वैयक्तिक लक्ष द्यावे व विद्यार्थ्यांची प्रगती घडवून आणण्यात यावी. तसेच शैक्षणिक पालक सभा घेऊन पालक सभेमध्येही हा विषय घेऊन पालकांना वैयक्तिक लक्ष देण्यास सांगावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 7, SNA स्पर्श प्रणाली अंतर्गत राष्ट्रीयीकृत बँकेत खाते उघडण्याबाबत. ठराव क्रमांक माननीय राज्य प्रकल्प संचालक यांचे क्रमांक म प्रा शी प स शी लेखा SNA स्पर्श होल्डिंग अकाउंट 2025-26 2557 दिनांक 20/8/2025 रोजीच्या परिपत्रकाचे वाचन केले असता केंद्र पुरस्कृत योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी SNA स्पर्श प्रणाली अंतर्गत राष्ट्रीयीकृत बँकेमध्ये खाते उघडण्यास सांगितले असल्याची चर्चा केली असता यावर चर्चेअंती आपल्या शाळेच्या परिसरामध्ये ही राष्ट्रीयीकृत बँक असून सदर बँकेतच अध्यक्ष व सचिव या दोघांच्या नावे करंट अकाउंट उघडण्यास व दोघांच्या नावे व्यवहार करण्यास ही सभा सर्वानुमते मंजुरी देत आहे. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक 8, सहल नियोजनाबाबत. ठराव क्रमांक शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षाकरिता सहलीचे नियोजन करण्याबाबत चर्चा केली असता विद्यार्थी सुरक्षितता, जबाबदारी, प्रवास वाहन, शासकीय नियम व अटी या बाबतीत चर्चा केली असता चर्चाअंती सर्व शासकीय नियमांच्या अधीन राहून सहलीला विद्यार्थ्यांना पालकांनी स्वजबाबदारीवर पाठवण्याबाबतचे संमतीपत्र लिहून घेऊनच पाठवण्यात यावे. तसेच सदर प्रस्तावाला माननीय गट शिक्षणाधिकारी यांची पूर्वपरवानगी घेऊनच सहलीचे नियोजन करण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 9, विज्ञान प्रदर्शनाबाबत. ठराव क्रमांक शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षातील विज्ञान प्रदर्शनाबाबत चर्चा केली असता विज्ञान प्रदर्शनात सहभागी व्हावे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांची सुरक्षित ने आण करावी, मॉडेल निर्मितीसाठी आवश्यक सहकार्य पालकांनी करावे, तसेच विज्ञान प्रदर्शनाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वजबाबदारीवर पाठवण्याबाबतचे संमतीपत्र लिहून घेण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढील व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील विषय, विषय क्रमांक 10, विद्या समीक्षा केंद्र प्रणालीद्वारे उपस्थिती नोंदवण्याबाबत. ठराव क्रमांक विद्या समीक्षा केंद्र प्रणालीद्वारे विद्यार्थी उपस्थिती नोंदवणे तसेच प्रत्यक्ष उपस्थितीबाबत चर्चा झाली असता विद्यार्थ्यांना नियमित उपस्थिती ठेवण्यात यावे, तसेच विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने गैरहजर विद्यार्थ्यांच्या पालकांना SMSद्वारे संदेश देण्यात यावा, VSK प्रणालीवर उपस्थिती नोंदवण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, आयडिया व्हिडिओ पाहण्याबाबत. ठराव क्रमांक महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त होणाऱ्या आयडिया व्हिडिओबाबत तसेच निपुण माता गट, निपुण उत्सव याबाबत चर्चा केली असता चर्चेअंती आयडिया व्हिडिओमुळे होणारे बदल, या व्हिडिओमुळे शिक्षकांना मिळणारी मदत याबाबत चर्चा होऊन यापुढेही माता गटांनी आपले कार्य चालू ठेवावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय 12, सौर पॅनल बसवून मिळण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेचे वीज बिल मोठ्या स्वरूपात येत असून अनुदान मात्र कमी स्वरूपात येत आहे. वीज बिल अनुदानातून भरणे शक्य होत नाही, तसेच वारंवार वीज जोडणी तोडण्यात येते, यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने यावर चर्चा झाली असता चर्चेअंती शाळेचा पट असून शाळेच्या गरजेनुसार वॅट ऊर्जेची सौर पॅनल प्रकल्प उभारून मिळावा यासाठी ग्रामपंचायतला प्रस्ताव देण्यात यावा, तसेच सर्वांनी CSR अनुदानातून मिळवण्याचा प्रयत्न करावा असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक 13, ऐनवेळीचा विषय. ऐनवेळीचा कोणताही विषय नसल्याने शेवटी मुख्याध्यापक श्री सौ यांनी सर्वांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपल्याचे जाहीर केले. मित्रांनो, या महिन्याच्या इतिवृत्तामध्ये जर काही विषय राहिले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा होईल आणि मी पुढच्या सभेमध्ये सुद्धा नवीन विषय घेण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.